नसल्यामुळे मी काही बोलत नाही आहे पण आपल्याला माहिती आहे की सदा गाणं आणि सुरेश ऐनाकर बुवा हे शीघ्र कवी आहे त्यामुळं तुम्हाला एकच सांगतोय आपला प्रश्न असा होता शिकून गुरु देवगुरूंना हरविले शुक्र स्वच्छ कार्या अशा राजाचे नाव काय राहण्याचे ठिकाण काय या सर्वांवर राजाने कशा तऱ्हेने मात केली या राजाला अनुग्रह उपदेश कोणी केला व कोणता केला व तुम्हाला उत्तर मध्ये सांगतोय वेळ कमी आहे म्हणून व त्या राजाचं नाव आहे तेव्हाच आणि त्याचं राहण्याचं ठिकाण काशी काशी असं आहे आणि दुसरा प्रश्न केला होता रवी रव, रवी आज रविवार आहे आणि रवीचं स्थान कुठे आहे व याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर देतो ही ऐका रवी हा राजा आहे रवी हा राजा आहे आणि राजाचं स्थान आपल्या देहामध्ये हृदय आहे वा हृदय आहे हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पुढे बघायला सुरुवात करतोय धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही बोलून गेलेत की मला मुद्रा केला नाही तुम्ही एक काम करा ब्लूटूथवरती चेक करा तुम्हाला मुद्रा केला की नाही हे गोवा वेळ आता कमी असल्यामुळं बाबचे कवी आता गात आहेत लक्ष असू द्या we yeah. मुली <mulik> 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 एकच सांगायचंय वासू आणि घराणं बाबू रंगळे आणि सदा घरानं या दोन्ही घराण्यांचा जो ताळमेळ आहे ना हा कुठे घराला येणार नाही हे सांगतो आणि आम्ही आमच्या एक ऐका एक छोटस गाणं घेतोय टाइम टाइम जास्त झालेला आहे श्रेने नायक होता शेनेचा नायक होता ठाण्याचा डाण्या वा गामचा आनंद घे साहेब होता ठाण्याचा डाण्या वा गामचा आनंद घे साहेब गुपचूप पितळ या बुवाच याच्या आयला झाला पहिला बुवा लग्नाच्या या चायला झाला गाण्याचा अर्थ फालतू मध्ये घेऊ नका कुठला तरी एक लक्षात घ्या शास्त्र आधारित गाणे आहे दुराज ऋषींची सेवा कोणती मातेने केली आणि दुराज ऋषींनी खुश होऊन कोणती मातेला वर दिले त्याचे ते खरे आहेत की नाही हे पाहण्यासाठी कुंती मातेने सूर्याचा मंत्र जप केला आणि त्या त्याच मंत्राच्या आधाराने कर्ण जन्माला आला परंतु तो लग्नाच्या आधी आला म्हणून एक आदर असतो गाणं गायलेला आहे ऐका